पावसाळ्यात ट्रेकिंग करणं फारच सुंदर अनुभव असतो. मात्र या काळात निसर्ग जरा अनिश्चित असतो, त्यामुळे काही विशेष गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया ट्रेकिंगसाठी उपयुक्त अशा काही टिप्स. ट्रेकिंगला जात असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जात असलेल्या ठिकाणाच्या हवामानाचा आणि वातावरणाचा अंदाज घ्या. मुसळधार पाऊस आणि वादळी वारा असल्यास ट्रेक पुढे ढकला. पावसाळी वातावरणात रस्ता चुकू नये यासाठी स्थानिक गाईड नक्की बरोबर असू द्या. ट्रेकला जाताना रेनकोट तर ठेवाच, प्लस वॉटरप्रूफ बॅग देखील असू द्या, ज्यामुळे पाण्यापासून सॅकमधील साहित्याचे संरक्षण होईल. मोबाईल, पॉवर बँक इत्यादी इलेक्ट्रॉनिक्ससाठी वॉटरप्रूफ पाऊच देखील तुम्ही कॅरी करू शकता. चिखलात पाय घसरू नये यासाठी चांगले ग्रीप असणारे शूज घालावेत. पावसाळी ट्रेकसाठी चप्पल किंवा सँडल घालू नये. तसेच ओल्या शूजमुळे होणारे पायाचे इन्फेक्शन टाळण्यासाठी परतीच्या प्रवासासाठी चपलेचा एक जोड अवश्य सोबत असू द्या. आणि हो, ट्रेकला जाताना कपडे हलके, लवकर सुकणारे आणि कम्फर्टेबल घातले पाहिजे. ओले कपडे ठेवण्यासाठी सेपरेट प्लास्टिक बॅग असायला हवी. आजूबाजूला धोधो पाऊस पडत असला तरी आपलं शरीर हायड्रेट ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने पाणी पित राहा, म्हणजे डिहायड्रेशन होणार नाही. त्यासोबतच dry fruits, chocolates, energy bar सोबत असणे आवश्यक आहे. त्यामुळे भूक लागल्यावर किंवा एनर्जी डाऊन झाल्यावर या पदार्थातून लगेच ऊर्जा मिळते. ट्रेकला जाताना फर्स्ट एड किट नक्की सोबत घ्या, ज्यामध्ये painkiller, ORS, Dettol, cotton, bandage या गोष्टींचा समावेश करा. जंतुजन्य रोगांपासून बचावासाठी सॅनिटायझर ठेवा. तर नगरकर, तयारी करा आणि ट्रेकला कुठे जाणार हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टिप्ससाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.